रोहित आर आर पाटील यांचा महिला कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला. यावेळी मतदारांनी आम्ही रोहितदादांच्या रूपात आबांना पाहतोय, त्यामुळे आम्हाला उमेदवार कोण आहे हे सांगणं गरजेचं नाही. उलट रोहितदादा हे आमच्या कुटुंबातील एक सदस्य असून उपळावी गावातील घरोघरी त्यांचाच बोलबाला आहे, त्यामुळे रोहितदादा यांचा विजय निश्चित आहे असा भरोसा महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान वासुदेवाच्या वेशातील कार्यकर्त्यांनी गावातील प्रमुख मार्ग, चौक, घरांमध्ये जाऊन रोहितदादांच्या तुतारीला मतदान करावे असे भावनिक आवाहन केले.
आम्ही उपळावी गावामध्ये प्रचारासाठी आलेलो आहे. आमचे अ, माननीय रोहितदादा आर आर आबा पाटील यांना म्हणजे नागरिकांचा चांगला भरघोस असा प्रतिसाद आहे आणि आम्हाला म्हणजे चांगला प्रतिसाद मिळाला आणि नक्की विजयी होणार आमचे रोहितदादा.
आज तुम्ही काय करायला लागला?
आम्ही प्रचार करायला लागलेला आहे. आम्हाला प्रचाराला उपळावी गावामधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घर घरोघरी जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे. अ, मोठ्यांना, बुजुर्गांना सर्व माहिती दिलेली आहे. ते आम्ही सांगण्याच्या अगोदर म्हणतात आम्हाला माहीत आहे, आमचे रोहितदादा आमचेच आहेत, आबा आमचेच आहेत, आम्हाला सांगण्याची गरज नाही. आम्हाला चांगला स्फूर्त मिळाला.